बंधूंनो आणि भगिनींनो, आज गेल्या हप्त्यामध्ये परभणीमध्ये जी घटना घडली ती भयानक घटना आहे. कारण संविधानाला 75 वर्ष झाली आणि या 75 वर्षाच्या अमृत महोत्सवामध्ये सुद्धा आपल्या ह्या भारत देशामध्ये अमानुष प्रकारे एक प्रकारचं संविधान मान्य नसणारी षंडांची अवलाद तयार झाली आणि षंडांची अवलाद तयार झाल्यामुळे संविधान चौकाची परभणीमध्ये जी नासधूस झाली, त्या निमित्ताने परभणीतील जनतेने एकवट होऊन त्या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आले होते. त्यामध्ये वकिली करणारा, LLB करणारा सोमनाथ सूर्यवंशी याला प्रशासनाने, शासनाने बेदान मारहाण केल्यानंतर, अटक झाल्यानंतर त्याचा जीव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये गेलेला आहे. हे भयावह आहे. म्हणजे हा समाज अजूनही शोषित आहे. बंधू आणि भगिनींनो, एका कवीने सांगितलं, न्यायाचे मुख्य आज बोलू लागले. आमचा मूक मोर्चा होता, पण आम्ही घोषणाबाजी का केली? कारण आम्ही आता हे जे काय आहे हे सहन करू शकणार नाही. भयानक चाललेलं आहे आणि यासाठी वाशिम शहरातील सर्व आपण जे वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे मान्यवर आहेत, महिला वर्ग आहे, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होऊन हा निषेध व्यक्त करते. या वाशिम शहरामध्ये हा निषेध व्यक्त होतोय आणि शासना प्रशासनाला जाग आणण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. बंधू आणि भगिनींनो, आपण लुंबिनी बुद्धविहारापासून तर या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहारापर्यंत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी खास म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आणि संविधानाच्या विरोधात जे लोक आहे त्या षडयंत्राला आणि त्या षंडांना जागा दाखवली पाहिजे प्रशासनाने, यासाठी आपण जमलेलो आहोत. मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशीला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो, श्रद्धांजली व्यक्त करतो आणि प्रशासना शासनाचा जाहीर निषेध करतो. जय भीम,
निषेध, निषेध, निषेध.
जय भीम.